ओ डब्ल्यूचा उच्चार ओ असणारे शब्द. बऱ्याच शब्दांमध्ये ओ डब्ल्यू जर शेवटी आले तर त्या ओ डब्ल्यूचा उच्चार ओ असा होतो आणि जर शब्दाच्या मध्ये आले तर त्याचा उच्चार औ असा होतो. आता आपण ओ डब्ल्यूचा उच्चार ओ असणारे शब्द पाहूयात. B O W bow, M O W mow, L O W low, S O W sow, R O W row, G L O W glow, S L O W slow, F L O W flow, C R O W crow, G R O W grow, S N O W snow, S H O W show, T H R O W throw, W I N D O W window, S H A double L O W shallow, H O double L O W hollow, F O double L O W follow, W I D O W widow, A double R O W arrow, N A double R O W narrow, S H A D O W shadow. How, now, cow, wow हे चार शब्द मात्र ह्या नियमाला अपवाद आहेत, कारण यांच्या शेवटी जरी ओ डब्ल्यू आलेला असला तरी त्याचा उच्चार ओ असा न होता आऊ असा होतो. Thank you.